पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. सात बारा कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून करायचं आपण ठरवलं आहे.
राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. महाराष्ट्रातील शेतकरी नव्या सरकारकडे डोळे लावून बसलेला अध्यक्ष महोदय, आज जरी कर्जमाफी करतो म्हटलं तीन लाख रुपयापर्यंतचा तरी चाळीस हजार कोटी रुपये यासाठी लागणार आहे.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय. आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत, की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत.
मध्ये आणि आपल्याही भाषणामध्ये निवडणुकीच्या आपण कर्जमाफीची घोषणा केलेली होती. तर मला अपेक्षित आहे की याच सदनामधून आपण सरसकट आणि मार्चपर्यंत या सगळ्या कर्जमाफीची आपण घोषणा करावी आणि ते पूर्ण करावी अशी अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो.
नानाभाऊ, कर्जमाफीच्या संदर्भात आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे सांगितलेलं आहे ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू, निश्चितपणे पूर्ण करू. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे जे सांगितलेलं आहे ते सगळं आम्ही पूर्ण करू आणि त्याच्यामध्ये कर्जमाफी आहे, त्याच्यामुळे ते देखील आम्ही पूर्ण करू. पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. सात बारा कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून करायचं आपण ठरवलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे दोघंही त्या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासंदर्भात तिघं जण अनुकूल आहेत. त्यांच्या घोषणापत्रामध्ये सुद्धा सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू. आणि अनेक तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी विरोधक असतील, सत्ताधारीचे आमदार असतील, त्यांनी सुद्धा या शेतकरी कर्जमाफी संदर्भामध्ये आवाज उठवला, त्यांचे मत मांडले. तर साधारणतः देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितलं की मार्चपर्यंत, मार्चमध्ये शेतकरी कर्जमाफीपर्यंत आम्ही निर्णय घेऊ. आमच्या निवडणुकीच्या घोषणापत्रामध्ये स्वतः आम्ही लिहिलं आहे की शेतकऱ्याचे कर्जमाफी त्या संदर्भात जे काय आमचे निर्णय असतील ते आम्ही नक्की घेऊ आणि या शेतकऱ्याचा सरसकट जो सातबारा आहे तो कोरा करू. पण मागच्या वेळेस सुद्धा पाहिलं असेल तुम्ही लॉकडाऊनमध्ये किंवा लॉकडाऊनच्या नंतर ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे पीक विमा, तर लक्षात असू द्या, ज्यांनी ज्यांनी क्रॉप लोन काढला असेल तर त्या शेतकऱ्यांनी भरू नका, कारण येत्या हे साधारणतः चार ते पाच महिन्यामध्ये सरकार एकदा पुन्हा कर्जमाफीची घोषणा करणार आहे आणि सरसकट सगळ्या शेतकऱ्याच्या तीन लाखापर्यंत कर्जमाफ करण्यासंदर्भात निर्णय घेणार.
मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर याच्यावर सुद्धा निर्णय घेतला जाणार आहे. शेतकरी कर्जमाफी जसं लाडक्या बहिणीमुळे ही महायुती सरकार लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले, तसं आता शेतकरी कर्जमाफी संदर्भात जो मुद्दा आहे तो मुद्दा सुद्धा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. आणि साधारणतः मंत्रिमंडळाच्या नवीन त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये शेतकऱ्यांचा कर्जमाफी संदर्भात सुद्धा निर्णय असेल. आता नवीन जे कृषी मंत्री झालेले आहेत त्या कृषी मंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती सांगितली की आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भात निर्णय घेतील आणि मग आम्ही तो जाहीर करू. परंतु तत्पूर्वी अजून त्या ठिकाणी कर्जमाफी संदर्भात कुठला निर्णय झाला नाही आहे. तर नक्की मार्चपर्यंत, मार्चमध्ये किंवा मार्चच्या नंतर एप्रिल मेमध्ये शेतकऱ्याचा कर्जमाफी संदर्भात संपूर्ण सरसकट जो त्या ठिकाणी सातबारा कोरा आहे तो तो शक्यतो तीन लाखापर्यंत तुम्हाला कर्जमाफी मिळू शकते. ही सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. पण कधी साधारणतः मार्चमध्ये किंवा मार्चच्या नंतर मेमध्ये सुद्धा तुम्हाला कर्जमाफी असणार आहे. त्यामुळे हे सरकार आलेलं आहे, महायुती सरकार, राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सगळे अनुकूल आहेत शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात. त्याच्यासोबत अजून तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान सुद्धा सरकार देणार आहे. ही सगळी महत्त्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका, कारण की सरकार हे त्या ठिकाणी सर्वांचं आहे. आता तीन दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री हे सरकार आहे, सर्व निर्णय घेणारे आहे. आणि अजितदादा पवार तुम्ही पाहिले शब्दाला पक्के, देवेंद्र फडणवीस सुद्धा शब्दाला पक्के आहेत, त्यांनी म्हटलंय. आणि बी जे पीचा किंवा महायुतीचा जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यामध्ये सरकारचा सातबारा कोऱ्या करण्यासंदर्भात तो जाहीरनामा आहे. आणि आतापर्यंत पाहिलं असेल तर बी जे पी सरकार जे आहे तर त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या कर्जमाफीला एक आशावादी राहायला हरकत नाही आहे. नक्की येत्या चार ते पाच महिन्यामध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा होईल. नक्की हा व्हिडिओ सर्वांना.